नमस्कार मंडळी, मी Sudarshan Mhatre सर्वांचं स्वागत करतो Sudarshan Mhatre vlogs या आपल्या चॅनलवर. आज आहे आपल्या Kashi-Mathura-Ayodhya व्लॉग सिरीजचा दुसरा दिवस आणि आपण चालले omkareshwarला. काल मी बसमध्येच व्हिडिओ त्र्यंबकेश्वरला एंड केली होती. आज बसमध्येच व्हिडिओ सुरू करतोय. वाजले सकाळचे 8 आणि आपण चाललो आहे omkareshwarला. अर्धा तासच राहिलं आहे omkareshwarला पोहोचायला. मध्य प्रदेशमध्ये एंटर केलं आहे आपण. आता अर्धा तासानंतर डायरेक्ट आपण omkareshwarलाच भेटू. आता आपण चाललेलो फ्रेश व्हायला. फ्रेश झाल्यानंतर आपण मंदिरात दर्शनाला जाऊ. omkareshwarला आपण पोहोचलेलो आहे. चला आता मी रेडी झालेलो आहे, जाऊया दर्शनाला. त्याच्या अगोदर नर्मदा मातेचं दर्शन घेऊया आणि नंतर मग आपण जाऊया omkareshwarला. आपण आहोत. फ्रेश झाले, जरा फ्रेश वाटतंय आता. काल ज्यावेळी आलो होतो त्यावेळी जॉबवरूनच आलेलो, झोप होती. आता फ्रेश वाटते, कपडे वगैरे चेंज केलेत. आता डायरेक्ट जाऊया omkareshwar दर्शनाला. माणसं अजून रेडी होत आहेत, बघू शकता. आपण निघालोय नर्मदा मातेच्या दर्शनाला आणि नंतर मग महादेवाच्या दर्शनाला, ज्योतिर्लिंग बघू शकता. इथं बोर्ड लावलाय, ममलेश्वर ज्योतिर्लिंग अर्धा किलोमीटर, ममलेश्वर झुला पूल अर्धा किलोमीटर, omkareshwar बाणस्थल अर्धा किलोमीटर. चला आपण या रोडने चाललोय. इथं बॅरिकेड्स लावलेत MPच्या पोलिसांनी. इकडनं रस्ता आहे. हर हर महादेव. आपण चाललो आहे त्या नर्मदेकडे, नर्मदा मैयाकडे चाललो आता आपण. बघू शकता एवढी काय गर्दी वाटत नाही. त्र्यंबकेश्वरला भरपूरच गर्दी होती. बघू शकता आता पुढे जाऊन बघू की किती गर्दी असेल ती. मुख्य ज्योतिर्लिंगाच्या मंदिरामध्ये तर गर्दी असेलच असेल. omkareshwar मंदिराचा जर क्षेत्रफळाच्या दृष्टीने विचार केला ना तर हे मध्य प्रदेशातील खांडवा जिल्ह्यात बसलेलं आहे. नर्मदा नदीच्या तटावर बसलेले आहे. इथं शिवपुरी म्हणून बेट आहे, त्या बेटावर हे वसलेलं ज्योतिर्लिंग आहे. आणि या बेटाचा आकार ओंकार याच्यासारखा असल्यामुळे याला ओंकार असं नाव आहे. आणि ओंकाराचा ईश्वर या ओंकारावर असलेलं मंदिर म्हणून त्याला omkareshwar असं म्हणतात. आता आपण पोहोचलेलो आहोत नर्मदा घाटावर. omkareshwaraच्या नर्मदा घाटावर आपण पोहोचलेलो आहोत. बघू शकता इकडून आपण उतरून आलो, आपण पोहोचलोय. <clears throat> चला नमामी गंगे. आता आपण पोहोचलोय नर्मदा घाटावर. आता आपण स्वतः जाऊ उतरतोय पाण्यात. मग नमामी गंगे, हर हर महादेव. आपण आंघोळ केलेली करूनच आलोय, त्याच्यामुळे इकडे आपण आता काय डुबकी मारणार नाहीये. फक्त मस्त मनसोक्त डुबकी मारण्याचा आनंद घेत आहेत भक्तजन. बघू शकता इकडे नर्मदा घाट बघतोय आपण, भरपूर गर्दी आहे. वेल मेंटेन केलेलं आहे घाट इथल्या गव्हर्नमेंटनी. इकडे बोटिंगची सुद्धा सुविधा आहे, बघू शकता तुम्ही बोटिंग सुद्धा करू शकता. आपण जाऊन बोटिंगचे रेट्स विचारू. पर पर्सन कितना भैया? पर पर्सन?
तो सवारी है,
हाँ अकेला हूँ.
जा रहा है परिक्रमा घूमना है क्या?
पर पर्सन कितना है?
12 किलोमीटर, 11 किलोमीटर घूमना है क्या?
नहीं नहीं नहीं, पर पर्सन कितना है रेट बताओ सिर्फ.
पर पर्सन 350, 11 किलोमीटर है, 1 घंटे 20 मिनट का राउंड।
और ये सब जा रहे हैं वो
ये 150 वाला है,
150 वाला है क्या?
ये 10 से 15 मिनट का बोटिंग है और ये पूरा परिक्रमा घूमने के लिए जा रहा है।
और ये ममलेश्वर का झूला पुल है ना, नर्मदा घाट. भाविक मनसोक्त आनंद घेत आहेत. इकडे बोटिंग सुद्धा आहे. मी एकटा असल्यामुळे ते मला नेऊन जात नाही आहेत, माझे साथी मागच राहिलेत. चला आता आपण सुद्धा बोटिंग करू, आपल्याला चान्स मिळाला आहे बोटिंगचा. तो दादा तिथे गेलाय, हा वाला तो बोलते बोटिंग रेडी आहे, त्याची बोट रेडी आहे, आपण बोटमध्ये चाललोय आता. चला नर्मदेची सवारी करू आता आपण. आपल्याला नर्मदेवर बोटिंग करायची संधी मिळाली आहे. बोटिंगची एक बोट तयार होती, तर त्याने आपल्याला विचारलं की 20 मिनिटच लागतील जायचं का, तर मी हो बोललो त्याला. 20 मिनिटं म्हणजे ते जास्त नाही आहेत. आपल्याला मागे गेलेलो त्यावेळी बोटिंग करायची संधी मिळाली नव्हती, पण आता इथे मिळते, तर आता आपण त्याच्या संधीचं सोनं करतोय. चला हा दादा आलाय, त्याने आपल्याला विचारलेला, तर आपण बोटिंग करू. चला आता आपण बोटिंगमध्ये बसतोय. कोणतं जॅकेट रहने दो. चला बोटीमध्ये बसतोय आपण. हा दादा चालवतोय, बघू शकता. हा हा, हर हर महादेव. बोट निघते आता आपली. तो समोर दिसणारा omkareshwar चा घाट आहे नर्मदेचा, बघू शकता. तिकडे भाविक आहेत, ते आनंद घेत आहेत स्नानाचा. तो झुला पूल आहे ममलेश्वरचा. अजून आपण दर्शनाला मुख्य मंदिरात गेलो नाहीये. हे सुद्धा सवारी आहेत, त्यांना लाईफ जॅकेट दिलेत बघा, सेफ्टीसाठी सुद्धा प्रिकॉशन घेतलेले बोटीवाल्याने इथे.
इकडे नगर परिषद जी omkareshwar नगर परिषद आहे त्यांनी सूचना दिल्यात, मा नर्मदा में गंदगी ना फैलाय. आणि स्वच्छ नदी आहे, बघू शकता. आता कुठे मला टूरला आल्यासारखं वाटतंय. बोटिंग करतोय. आता ती बोट चालली, तो शकता तो दादा कसा पुढे बसलाय. वा काय फिलिंग आहे.
चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजा में, वस्त्र बाघ छाल का है खड़ा पाँव में।
हा बघू शकता, ही नर्मदा नदी आहे आणि ती समोरची नदी दिसते ती कावेरी आहे. या दोन नद्यांचा संगम आहे, कावेरी आणि नंतर मग हा एकत्र तिकडे पुढे निघून जातो. आता दोन नद्यांचा संगम आहे, कावेरी आणि नर्मदा. ही नर्मदा आहे, ही कावेरी आहे आणि त्याचा संगम इकडे नर्मदा होऊन पुढे चालली आहे. इकडून आता आपण टर्न मारले बोटनी. ही कावेरी नदी आहे आणि ही जी आहे ती नर्मदा आहे. ही पुढे जाऊन एकत्र अशी नर्मदा होते. टर्न मारल्या बोटनी, हो शकता. हा दादा बोटिंग ड्रायव्हिंगचे स्किल्स दाखवतोय. बाबा तुम्ही कुठून आले? कुठून आलात तुम्ही? अमरावती. अमरावती. फक्त omkareshwar ला ते पुढे ujjain. ujjain ला पण जाणार आहात? ujjain ला जाणार आहात का? कावेरी नदी आणि नर्मदा नदी यांचा संगम होऊन पुढे ही नर्मदा चालली आहे. बोट राईड चांगली एन्जॉय करतोय मी. भरपूर वेळ घेतला यांनी. 20 मिनिटं सांगितलेले, पण तो आता 25 मिनिटं झाली, तरी पण आम्ही बोटमध्ये वा बघू शकता, ही ती डोंगरावर दिसते मूर्ती, ही आदिगुरु शंकराचार्यांची मूर्ती आहे. दादा सांगतोय आपल्याला माहिती देतोय, मध्ये मध्ये तो माहिती सुद्धा देतोय, गाईड सुद्धा करतोय. आपण आज omkareshwar फिरतोय, नर्मदा नदीच्या बेटावर, शिवपुरी या बेटावर वसलेलं हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग omkareshwar हे भ्रमण करतोय आणि आज बोटिंग राईड करतोय. बघू शकता, शिवदुर्ग नगराचे इकडे घाट आहे, आपण त्या घाटावर पण आलोय. आणि हा दादा.
घाटावर आपल्याला सोडेल. या बोटवाल्या दादाने आपल्याला इकडे सोडलेलं बघू शकता, ही बोट आहे. चला आता आपण बोटमधनं उतरलोय आणि चाललोय दर्शनाला ओंकारेश्वरच्या. त्या दादाने सांगितले ते इकडनंच तुम्ही जा, त्या झुलाब्रिजवरनं चालत चालत तुम्ही परत बसपर्यंत जाऊ शकता. तर आता आपण इकडूनच चाललोय, मंदिराचं एंट्रन्स इकडूनच आहे. तर आता आपण ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला रांगेत जाऊन उभं राहू. काल आपण त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेतलं. कुठून आले? कुठून आले तुम्ही दादा?
लातूर, लातूर.
लातूरवरून आले. नाव तुमचं?
श्याम कचोलिया.
श्याम कचोलिया.
कचोलिया.
झालं दर्शन?
झालं ना.
झालं. चला आम्ही जातो आता. छोटा आलाय ना, चला आता आपण दर्शनाला उभं राहू. बोलतायत की अर्धा तासात दर्शन होतंय, बघूया आता किती होतंय. दृश्य बघू शकता नर्मदा मैया. इकडून पुढे जायचंय. ते गर्दीच गर्दी दिसते. मुख्य मंदिर बघू शकता तुम्ही. लाईन बघा, लाईन बघा, लाईन बघा किती आहे. आता इथे लाईन दिसायला लागले. मुख्य मंदिराचं प्रवेशद्वार आहे, बघू शकता ओंकारेश्वराचं. मंदिराचा मुख्य गाभारा आहे, बघू शकता. आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. आतमध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. इथे आपण दर्शन घेतलं, हे मुख्य मंदिर आहे आणि तिकडून आपण बाहेर पडलो. इकडून असं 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 आपण इकडे येतोय. हे ना आता आपल्याला आपली बस जिकडे आहे तिकडे जायचं, झुलापूल जाने का रास्ता, इकडून जायचं आपल्याला. चला आता आपण जातो बाहेर. हर हर महादेव. हा जो समोर दिसतोय हा झुला पूल आहे, त्याच्यावरून आपल्याला जायचं आहे. आपली बस जिकडे आहे तिकडे चाललोय आपण. एकटाच आलेलो मी, दर्शन घेऊन आलेलो होतो आपण बाहेर. आणि आपली इथे पब्लिक दिसते, त्याच्या भगव्या टोप्या दिसत आहेत, त्या आपल्याच आहेत समोरून. हो, काय दृश्य आहे. आज तो झुला पूल आहे, ओंकारेश्वरचा झुला पूल, झुला पूल बोलतात तो हाच झुला पूल आहे. बोट चालतायत. ओंकारेश्वरचं दर्शन झालेलं आहे आपल्याला, महादेवाचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण झुला पुलावरनं चालतोय. इथे फोटोग्राफी चालू आहे.
मेरा कर्म तू ही जाने क्या
ते जे दूरवर कळस दिसते मंदिराचं तेच मुख्य मंदिर आहे omkareshwar ज्योतिर्लिंग. आता पुन्हा एकदा आपण जाऊयात आपली जिथे बस आहे तिकडे जाऊ. नर्मदा घाटामध्ये आपण बोटिंग केली. सर्वप्रथम आल्यानंतर आपले हातपाय धुतले तिथे, त्याच्यानंतर बोटिंग केली. बोटिंग केल्यानंतर ज्योतिर्लिंगामध्ये जाऊन आपण दर्शन घेतलं. आणि आता आपण चाललो जिथे आपली बस आहे तिकडे चाललो. आता आपण बाहेर पडले. बघू शकता इकडे एंट्रन्स आहे, श्री omkareshwar ज्योतिर्लिंग मुख्य प्रवेशद्वार. जुला पुलावरून जाते. बघू शकता हे वाजवत आहेत आणि डोक्यावर घेऊन चाललेत. मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर आम्ही जेवायला आले. ओमकार प्रसादालय म्हणून मंदिर ट्रस्टचे हे आहे, बघू शकता मंदिर ट्रस्टचे खानावळ आहे. इकडे जेवण मिळते, 30 रुपये पर पर्सन आहे. हे दादा आहेत, हे तिकीट घेतले आम्ही 7 जणांनी घेतले. हे सर्व भगव्या कॅप घातलेले आहेत, ते आमचीच माणसं आहेत. आता मी जेवतोय, बघू शकता तिकीट आहे ओमकार प्रसाद आहे ओरिजिनल. हे 2 जण जेवायला बसतोय. अशा रीतीने मंडळी आपलं ओंकारेश्वराचं दर्शन झालेलं आहे. आपण भोजनसुद्धा केलेलं आहे. तिकडच्या मंदिराच्या ट्रस्टच्या भोजनालयातच आपण जेवलो. खूप सुंदर, साधं आणि सुंदर जेवण होतं, चवसुद्धा चांगली होती. आता आपण प्रस्थान करू, म्हणजेच निघू इथून mahakaleshwar ला. ujjain मधील जे दुसरं ज्योतिर्लिंग आहे महादेवाचं, 12 ज्योतिर्लिंगांपैकी mahakaleshwar, तिकडे आता आपण जाऊया.
अनंत वाचाळ बरळती बरळ ज्ञानदेवा प्रमाण आत्मा निरान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण
संतांची संगती मनोमार्गी रामकृष्ण वाचा.
इकडे आम्ही थांबलेलो आहोत, ujjain ला पोहोचलो आहे आपण. आणि हे आमचे भोईर महाराज आहेत, बघू शकता.
ज्यादा लग रहे हो।
जायचं ना, जायचं ना
आता लगेच आपण ujjain च्या महाकालेश्वराचं दर्शन घ्यायला यायचं
दर्शन घ्यायला जायचं आहे.
लगेच.
जय महाकाल, जय महाराष्ट्र, जय गजानन। आए हुए सभी अतिथियों का ujjain में स्वागत है। ujjain में 12 जगह है देखने लायक, जो ऐतिहासिक जगह है, धार्मिक स्थल ujjain. पहला mahakaleshwar मंदिर है 12 ज्योतिर्लिंग में, तीसरे नंबर का ज्योतिर्लिंग ujjain में है। तो ujjain के अंदर और मध्य प्रदेश के अंदर 2 ज्योतिर्लिंग है, एक नर्मदा के तट पे, एक क्षिप्रा के तट पे। उसके बाद में kalbhairav दादा है मूर्ति, जो पत्थर का मूर्ति शराब करता है, दगड़ाची मूर्ति, 6500 साल पुराना जूना मूर्ति। बड़े बड़े साइंटिस्ट लोगों ने आकर मूर्ति का खोज किया, लेकिन आज तक कोई प्राप्त नहीं कर पाया गया, दारू जाता पाया। तो चमत्कार ujjain का। उसके बाद में महाकाली शक्तिपीठ गढ़कालिका, हिंदुस्तान के अंदर 4 जगह ऐसी शक्तिपीठ है। पावागढ़ है, ujjain महाकाली है, उसके बाद मदुरई मीनाक्षी देवी का मंदिर है, है ना, और उसके बाद में अपना महाकाली कलकत्ता वाली। ये 4 प्राचीन मूर्ति है जो स्वयंभू, किसी मूर्ति की स्थापना नहीं की गई है, स्वयंभू स्वयं निकली। इसी प्रकार 12 ज्योतिर्लिंग है, वो भी स्वयंभू, उसकी भी स्थापना किसी ने नहीं की, स्वयंभू निकले हुए। क्या कहा जाता है कि आक्रमण, यानी कहते हैं आक्रमण करने वाले लोग, जो लूटने वाले लोग, उस टाइम पे हमारे 500-700 साल पहले हमारे जो मंदिर थे सब स्वर्ण और रत्नों से जड़ित थे, हीरे जवाहर रत्नों से जड़ित मंदिर थे। तो लुटेरों ने हमारे मंदिरों को लूट लिया और हमारा साथ साथ में हमारे मंदिरों को सर तोड़ दिया, ग्रस्त कर दिया। उसके बाद में वही तिथि वही नक्षत्र के द्वारा हमने मंदिरों का निर्माण करा। हमारे यहाँ पे आर्य व्यास के द्वारा, आर्यवेद के द्वारा जो टाइम वॉच बनी हुई है, जो हम जिसे कहते हैं संस्कृत वॉच, है ना, जो हमारे जो 4 पुराण है ना, वेद पुराण, ऋग पुराण, है ना, ये 4 पुराणों के द्वारा वो उस घड़ी का निर्माण किया गया जो ujjain के अंदर ही है। उस घड़ी से हम वो चतुर्वेद, है ना, जो 4 वेद है, त्रिकम, है ना, तीसरा, ये सारा संकल्प होता है तो देखा जाता है, जिसे हम कहते हैं पे इसको हम कहा जाता है 4 जगह हिंदुस्तान के अंदर है वेदशाला। यहाँ पे वेदशाला है, बाकी जंतर मंतर है दिल्ली में, जयपुर में, कलकत्ता में और ujjain में, ना, ये 4 जगह है जहाँ पे टाइम ऑफ बिफोर और टाइम। और ये भी कहा जाता है कि काल की गणना यहाँ से होती है। काल क्या, जो आदमी मर जाता है एक काल वो है, और एक काल टाइम जिसे हम देखते हैं, ये दोनों की गणना ऐसे होती है। सुबह 4 से लेकर 6 बजे तक काल यहाँ से श्रीलंका जाता है। तो आपने बहुत सारी चीज़ें देखी होगी, 4 और 6 के बीच में आदमी मरता नहीं है, है ना। 2 घंटे के बीच में काल का रहता है श्रीलंका में, और लंका से रिटर्न आता है 6 बजे करीब। तो 2 घंटे के अंतराल में आदमी को मौत भी आती है तो मरता नहीं, क्योंकि काल की गणना का होती है लंका के अंदर, है ना। कभी आप ध्यान रखना, ujjain जो है प्राचीन नगरी में से है। ujjain जो है, ujjain का जो महत्व है, कहते हैं कि Kashi विश्वनाथ है बनारस, उससे 10 गुना है ujjain का महत्व। तो गंगा जी जो थी यहाँ पे अपना, जैसे स्वर्ग में गंगा जी थी, तो गंगा जी स्वर्ग में राक्षसों ने आक्रमण करके स्वर्ग को अपने कब्जे में करके और उसको दूषित कर दिया था। दूषित करने से पूरी वो जो नदी थी गंगा जी नीली हो गई थी, नीली। तो यहाँ पे एक स्थान है जहाँ पे गंगा जी उतरी थी शिप्रा के अंदर और एकदम दूध की तरह वापस स्वर्ग में चले गई थी। तो इसलिए शिप्रा का बड़ा महत्व है। शिप्रा जो 3 नदियों का संगम है, नर्मदा, गुप्त गंगा, शिप्रा। और उसके बाद में ujjain के 5 प्राचीन नाम है, उज्जैनी, ujjain, अवंतिका, कनक, अमरावती, है ना। अमरावती आपके महाराष्ट्र के गांव का नाम है, तो ujjain का ही एक प्राचीन नाम है, संस्कृत नाम है। उसके बाद में यहाँ पे भगवान कृष्ण पढ़ने के लिए भी आए, उनकी स्कूल है, पाठशाला है, है ना।
सांदीपनी आश्रम.
हाँ, तो भगवान 7.5 साल के थे, है ना, 7 साल और 11 दिन के थे जब भगवान ujjain में आए थे पढ़ने के लिए। आज से 5,500 साल पुरानी बात है। कलयुग की उम्र जो बताई गई है 4,25,000 है, उसमें 5,500 साल हो गए है ना कलयुग के गए।
येस.
तो जो कृष्ण भगवान या पढ़ने के लिए आए थे, बलराम कृष्ण जी पढ़ने के आते, उनकी जो सुदामा से मित्रता हुई थी, कृष्ण यहाँ पे हुई थी। तो यहाँ पे 64 दिन वहाँ पे पढ़े थे और 16 कला सीखी थी। यहाँ से पढ़ने के बाद में श्री कहाँ चले गए थे, द्वारकापुरी।
उसके बाद में भगवान मंगल का ग्रह, मंगल ग्रह का मंदिर यही। इसके अलावा कहीं आपको मंगल ग्रह का मंदिर नहीं मिलेगा। तो 9 ग्रह में एक मंदिर मंगल का है, मंगल का। तो 9 ग्रह का मंदिर मंगल ग्रह का मंदिर है। उसके बाद में सिद्धवट है जहाँ भूतिया वट कहा जाता है, और भरतरी गुफा भी जहाँ राजा भरतरी ने बैठ के तपस्या की है, और गढ़कालिका महाकवि कालिदास की कुल देवी का मंदिर भी है। और शिप्रा नदी का तट का स्नान जहाँ कुंभ का मेला लगता है 12 वर्ष का, जैसे नासिक में लगता है, हरिद्वार में लगता है और प्रयागराज में लगता है, ujjain में, ये 4 जगह लगता है जहाँ पे अमृत की बूंद गिरी थी। तो ये चारों जगह कुंभ का मेला लगता है। तो कुंभ का भी यहाँ पे 12 साल में एक योग संजोग बनता है, तो कुंभ मेला ujjain में होता है, जिसमें कम से कम 5 से 10 करोड़ लोग पब्लिक यहाँ पे स्नान करने आती है। और वो 21 अप्रैल से लेके 21 मई तक लगता है, एक महीने का लगता है। ठीक सर।
12 ज्योतिर्लिंग में mahakaleshwar की ये विशेषता है कि ये दक्षिण मुख है, उत्तर मुख नहीं है.
हाँ, 12 ज्योतिर्लिंग में बाकी 11 ज्योतिर्लिंग में उत्तर की तरफ है ये, लेकिन दक्षिण मुखी है। दक्षिण मुखी होने के कारण ये तांत्रिक गणनाओं से गिना जाता है।
आपण महाकालेश्वरच्या दर्शनाला चाललोय. दर्शनाला आपण चाललोय. दर्शन आता आपण एंटर केलेलं आहे. बघू शकता इकडे मंदिर दिसतोय,
आपके परिजन गणपत भाई आपका इंतजार 4 नंबर गेट पर कर रहे हैं.
बॅरिकेड्स लावलेले आहेत, मंदिर दिसतोय. मंदिराचा एंट्रन्स बघू शकता, श्री महाकालेश्वर मंदिर. मोबाईल फोन वगैरे अलाउड नाही तिकडे, त्यामुळे मला मोबाईल इथेच ठेवून जायला लागेल. न्यू कॉरिडॉर बघू शकता, देव ते देव महादेव. महाकाल ब्रिज सेतू. आपण बाहेर पडतो आता, इकडून एंट्री आहे. चला आता आपण दर्शनाला जाऊ, दर्शन रांगेत उभे राहू. mahakaleshwar याच्या दर्शनाला चाललोय आता आपण. दर्शन रांगेत आता आपण उभे राहिलेलो बघू शकता. दर्शन रांग आपण तिकीट सुद्धा काढलेले, देणगी दिले. mahakaleshwar आतमधला माहोल बघू शकता. mahakaleshwar शिप्रा नदीच्या काठावर बसलेले आहे. चौथं ज्योतिर्लिंग आहे 12 ज्योतिर्लिंगांपैकी. 12 ज्योतिर्लिंगांपैकी या ज्योतिर्लिंगाची खासियत हे जे दक्षिणमुख आहे, बाकी सर्व उत्तरमुखी असतात. शंकराच्या पिंड तुम्हाला माहितच असेल. हे बघा, फक्त 15 मिनिटात आपण आतमध्ये आलोय. हा, एवढी स्मूथ लाईन होती. इकडे पण झिगझॅग पद्धत आहे.
बम बम भोले बम बम भोले. छोटी बघू शकता. हा भोले बम बम भोले भोले भोले. बघू शकता भरपूर झिगझॅग पद्धत आहे आतमध्ये. कृपया कतार में चले सूचना दिलेल्या आहेत. महाकालेश्वरचं लाईव्ह दर्शन बघू शकता, देवाचं लाईव्ह दर्शन. झिगझॅग पद्धत असल्यामुळे खूप वेळ जातोय. तसा एकदम स्मूथ आहे, लाईनमध्ये पटापट पुढे जाते. मला असं वाटतं मंदिर बंद व्हायला आल्यामुळे ही गर्दी कमी असेल. दुपारी किंवा सकाळी गर्दी जास्त असेल. आता जवळपास 9:30 होत आलेत. होऊ शकता गाड्याला माझ्याकडे 9:30 होत आलेत. पब्लिक आहे तशी आहे, पण रांग पटापट पुढे जाते. चांगले आहे आपल्यासाठी. चला, ओंकारेश्वरला आपल्याला जास्त वेळ गेलेला. 2 ते 3 सेकंदात आता आपल्याला दर्शन होईल. आपल्याला गर्भगृह दिसायला लागलाय मंदिराचा, महाकालेश्वराचा. हर हर महादेव. हे बघा, हे रिकामी आहे. हे जो महाशिवरात्री दिवस स्पेशल ओकेजन असेल त्यावेळेस इथे चालू असतं. इकडून आता आपल्याला दिसतंय बघा, स्क्रीन लावले. कार्तिकेय मंडपमध्ये आपण लांबून दर्शन घेतलेलं, आता आपण जवळून दर्शन घेणार आहोत. गणेश मंडप मध्ये आपण आलेलो आहोत. बघू शकता पब्लिक. आता आपण जवळून दर्शन घेणार आहोत ज्योतिर्लिंगाचं, महाकालेश्वराचं. बघू शकता आता आपण गणेश मंडपमध्ये आहोत. कार्तिकेय मंडपमध्ये आपण लांबून दर्शन घेतलेलं आहे. आता आपण जवळून दर्शन घेणार आहोत ज्योतिर्लिंगाचं. आलेलं आहे. बघू शकता जवळून दर्शन घेतोय आम्ही ज्योतिर्लिंगाचं. बघू शकता दर्शन, बघू शकता mahakaleshwar मुख्य मंदिर. हो, त्या रात्री दिसतंय अप्रतिम एकदम. अशा रीतीने आपण दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर पडतोय फायनली. हे आणखी एक शिव मंदिर आहे इथे. ujjain मध्ये भरपूर शिव मंदिर आहेत. आपण मुख्य मंदिराचं दर्शन घेऊन बाहेर पडलो. आणखी इकडे एक मंदिर आहे, अनादि कल्पेश्वर महादेव मंदिर. हर हर महादेव. इकडून बाहेर जायचा रस्ता आहे. चला निघूयात आपण बाहेर मंदिराच्या. हर हर महादेव. फायनली आपण बाहेर जाण्याच्या रस्त्याकडे आलेलो आहोत, बाहेर पडतोय. बघू शकता दर्शन घेऊन आता आपण बाहेर आलोय. बघू शकता हा मुख्य मंदिर आहे. मुख्य मंदिरातून बाहेर आल्यानंतर हे विहंगमय दृश्य आहे. इकडे तलाव आहे, बघू शकता. इकडे ब्रिज होतोय.
चला आता आपण निघूया बाहेर. खूप टाईम झाला, 1.25 तास गेला दर्शनाला. बेस्ट कॉरिडॉर आहे आत्तापर्यंतचा. आता याच्यानंतर ayodhyaचा बघू आपण आणि Kashi विश्वनाथ कॉरिडॉर सुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहे याच ट्रिपमध्ये. बघू शकता सुंदर आहे ujjain. नाईटमध्ये दर्शन झालं पण सुंदर. अप्रतिम शिल्पकाम बघू शकता इकडे. भगवान शंकर नटराजाच्या भूमिकेमध्ये असताना वेगवेगळी महादेवाची रूपं आहेत इकडे. चंद्रदेव. दर्शन घेऊन आपण इथून बाहेर पडलो. बघू शकता इथून बाहेर पडण्याचं ठिकाण आहे. इकडे बॅरिकेड्स लावलेत आणि आपण इकडनं आईस्क्रीम घेतले. ujjainची फेमस आहे चॉकलेट आईस्क्रीम, स्वादिष्ट मटका कुल्फी चॉकलेट फ्लेवर घेतलाय. चला ही खाऊया आणि आता हॉटेलला जाऊया. तर मंडळी अशा रीतीने आजचा दुसरा दिवस आपला संपला Kashi-Mathura-Ayodhya व्लॉग सिरीजचा. आज आपण ujjain आणि omkareshwar या दोन ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं. आता आमचं जेवणसुद्धा झालेलं आहे. तर तुम्ही Kashi-Mathura-Ayodhya या व्लॉग सिरीजमध्ये असेच राहा. Sudarshan Mhatre व्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि ही जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. तोपर्यंत मंडळी तुमचं आमचं नातं काय. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव, Jai mahakal.